नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष सुरेश आप्रे. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण गीतांजली एक्सप्रेस या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. हा व्हिडिओ मी मंगळवार दिनांक 11/2/2025 रोजी तयार केलेला आहे. गाडी नंबर 12859, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस हावडा जंक्शन गीतांजली एक्सप्रेस. ही रेल्वे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या रेल्वे स्टेशनहून पहिल्या दिवशी सकाळी 6 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि हावडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर दुसऱ्या दिवशी दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी पोहोचते. तेव्हा एकूण 1962 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे पूर्ण करते आणि एकूण 26 रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे आणि ही गाडी दररोज धावते. हा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 31 तास आणि 50 मिनिट लागतात. या गाडीला जनरल 2A, 3A, 3E, PC, SL आणि SLRD ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. 4 नोव्हेंबर 1977 साली ह्या गाडीचे उद्घाटन झाले, तेव्हा ही रेल्वे सर्वप्रथम धावली. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रेल्वे स्टेशनचा कोड आहे CSMT आणि हावडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे HWH. मित्रांनो, आता आपण ह्या रेल्वेचे सविस्तरपणे वेळापत्रक पाहणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 6 वाजता ही रेल्वे आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि पहिले रेल्वे स्टेशन मुंबई दादर सेंट्रल येथे सकाळी 6 वाजून 12 मिनिटांनी ही रेल्वे पोहोचते.
ह्या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 6 वाजून 15 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 9 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 6 वाजून 52 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे कल्याण ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबून पुन्हा 6 वाजून 55 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 51 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 8 वाजून 42 मिनिटांनी सकाळी ही गाडी इगतपुरी ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि 8 वाजून 47 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 132 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 9 वाजून 25 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे नाशिक रोड ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं ही गाडी थांबते आणि 9 वाजून 30 मिनिटांनी सकाळी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 183 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 11 वाजून 58 मिनिटांनी सकाळी ही रेल्वे जळगाव जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा दुपारी 12 वाजता ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 416 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी ही रेल्वे भुसावळ जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबून पुन्हा 12 वाजून 40 मिनिटांनी दुपारी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 440 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 1 वाजून 24 मिनिटांनी दुपारी मलकापूर ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 1 मिनटं थांबून पुन्हा 1 वाजून 25 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 490 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी ही रेल्वे शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 2 वाजून 7 मिनिटांनी दुपारी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 543 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो.
2 वाजून 40 मिनिटांनी दुपारी अकोला जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 5 मिनटं थांबते आणि 2 वाजून 45 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 580 किलोमीटरचा प्रवास या गाडीने पूर्ण केलेला असतो. 4 वाजून 2 मिनिटांनी दुपारी बडनेरा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर ही गाडी पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर 3 मिनटं थांबते आणि 4 वाजून 5 मिनिटांनी दुपारी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 659 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 5 वाजून 13 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे वर्धा जंक्शन ह्या स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 5 वाजून 15 मिनिटांनी दुपारी ही गाडी पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 754 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 6 वाजून 55 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे नागपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 5 मिनटं थांबते आणि संध्याकाळी 7 वाजता पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 833 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 7 वाजून 46 मिनिटांनी संध्याकाळी ही गाडी भंडारा रोड या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. येथे आल्यानंतर 2 मिनटं थांबून पुन्हा 7 वाजून 48 मिनिटांनी संध्याकाळी ही रेल्वे आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा 894 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. 8 वाजून 38 मिनिटांनी रात्री ही रेल्वे गोंदिया जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 2 मिनटं थांबते आणि 8 वाजून 40 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 962 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. 10 वाजून 3 मिनिटांनी रात्री ही रेल्वे राजनांदगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. या स्टेशनवर आल्यानंतर ही रेल्वे 2 मिनटं थांबते आणि 10 वाजून 5 मिनिटांनी रात्री पुन्हा आपल्या पुढच्या प्रवासाला ही गाडी निघते. तेव्हा एकूण 1067 किलोमीटरचा प्रवास पूर्ण झालेला असतो. पुढे गेल्यानंतर ही रेल्वे दुर्ग जंक्शन आणि रायपूर जंक्शन येथे थांबते आणि 1 वाजून 25 मिनिटांनी रात्री बिलासपूर जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा प्रवासाचा दुसरा दिवस सुरू झालेला असतो. ह्या रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ही गाडी 10 मिनटं थांबते.
आणि पुन्हा 1 वाजून 35 मिनिटांनी रात्री ही गाडी आपल्या पुढच्या प्रवासाला निघते. तेव्हा एकूण 1245 किलोमीटरचा प्रवास या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. पुढे गेल्यानंतर ही railway Raigad, Jharsuguda junction, Rourkela junction, Chakradharpur, Tatanagar junction, Kharagpur junction, Santragachi junction इत्यादी रेल्वे स्टेशनवर थांबते आणि 1 वाजून 50 मिनिटांनी दुपारी ही रेल्वे हावडा जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर पोहोचते. तेव्हा एकूण 1962 किलोमीटरचा प्रवास ह्या रेल्वेने पूर्ण केलेला असतो. त्यामुळे ह्याच रेल्वे स्टेशनवर ही गाडी थांबते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.